व्हिडिओ सुद्धा बघू नका, नाही तर आपल्याला दलिंद्री लागत तशी. सगळा परपंच आमचा फार वाटेवर सगळा. आणि तो एकूण दोन राहत होती, पण ती नाही म्हणली का घरात ये म्हणून. पावसा पावसात नाही न उन्हाळ्यात नाही.
कोणीच नाही बघाय बी. बाया तर जाऊन दे, पण लेक सुद्धा नाही म्हणलं.
अख्ख्या डोक्याला ते कोलाटली म्हणे चाप चौकून कानापर्यंत.
जाऊ का मग आता खुरपाय राहायची.
इथं बोर असं दोन बोर शिंगाड.
झाली का सकाळ म्हणते नीला.
हा
हम्म.
लागली उठून बस कराय.
माझी झोपच नाही झाली का?
हा, झोपच नाही झाली. काय मला गेलती का रात्री?
हं?
कामाला गेलती.
बघ ना, शाळेत जाते तर लई दमती.
बघ ना. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
मी शेंगोळे केले.
याला येते रेपने कुठं गावत्या
काय
दीपुरड्यांना जे
एवढ्या लवकर काय रेप नाही तर
नाही ना, आज धुवायचे.
मला असं करता नव्हतं येत.
हम्म, तू धुतलं का?
काल पुठफुडच भरता येईना.
मी नाही धुणार आज, माझ्या तोंडाला सुट्टी. गरम पाणी देते बघ मी.
पाणी नाही झालं असं लई पाणी बोकांडी ते इष्टी त्या देवीच्या तेटाला घेऊन हिंडायला लागले.
थंडीत गरम पाणी प्यायचं.
अंथरून काढा, गरम पाणी प्यायचं.
लई जड.
पुरी बाटलीत गरम करून पाणी ओतून आणतात.
हम्म, आणतात ना दिवसभर गरम राहा म्हणून. या चहा प्यायला सगळ्यांनी.
हम्म. आणि तिलच्या बाटलीत गरम राहतं ना.
त्या पण स्टीलचीच आहे ना.
हा, गारठ्यात गरम प्यायला जरा आहे.
आथरून काढ, आथरून काढ.
कर का बंद?
तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्लॉग पार्ट थ्रीमध्ये. तीन दिवस झाले मी इथंच आहे, त्याच्यामुळे तीन व्लॉगमध्ये शूट केले, पार्टमध्ये शूट केले. काय बोलते माझं मला कळा नाही, पण या मग चहा प्यायला. तुम्ही आमची बडबड तुम्ही ऐकली असेल. त्यानंतर मग काय नाही, चहा वगैरे केला आणि मी खारी आणली होती, तिथं आम्ही खारी खाल्लेली. इथं चुलीवर अण्णांचं पाणी तापते, नाही आजीचं पाणी तापते. अण्णांनी आंघोळ केलेली आणि मग मी चहा केला म्हणून आधी सगळे चहाच पिले.
दुधाचं बघलं खाणारी मांजर. आम्ही खाते इथं चहा खारी, हा तिचा चहा. या चहा खारी खायला. याचं तापात आहे पाणी आंघोळीला.
खायला नाही पाहिजे का बरं?
हा, पारुशाचा आंघोळ्या नाही करत चार चार दिवस. काय तुमच्या हातचं कशा जेवण करावं खावा ग.
चहा तर मीच केलाय मग.
आता चहा केला मग.
त्या केलाय मग काय पिऊ नको का आता?
हा ना, खुशाल चार चार
मी आंघोळ नाही केली ना म्हणून म्हणतात काय आंघोळ नाही केली तर आजचं खायच नाही पाहिजे.
दोन दोन दिवस आणि तीन तीन दिवस बिना आंघोळीचा बिना आंघोळीचा खा राहत. हा
लाईव्हच्या लोकांना सांगाय पाहिजे आंघोळ नाही करीत.
हा सांगा संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी.
चालले मी घरी आज संध्याकाळी कुठून सांगसान तुम्ही?
आता या आता यंदा लाईव्ह नाही काय?
हो काय गाडा तर घरी
यंदा असते ना म्हणा मोकळी लोक यंदा बी.
हा लावला आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू. ही पारुशी पोर राहते, हिचा व्हिडिओ सुद्धा बघू नका, नाही तर आपल्याला दलिंद्री लागत तशी.
त्याच्यानंतर मग इथं पांढरा भात राहिला होता, तर आई म्हणली याचं पिवळा भात बनव, म्हणजे ते कांदा टोमॅटो टाकून नाही का बनवती. तर मग तसं इथं भात बनवत होते मी चुलीवर. म्हटलं चला बनवूया पोह्यासारखा. जना म्हणली मी कापिते टोमॅटो, नको ते करायचं कामाला येतात बारकाल्या पोरांना, खरं आहे. म्हटलं का बाई, बाकीचं मी केलंच होतं, म्हणजे मी परतत होते. आणि मग तिने मला इथं टोमॅटो वगैरे कापून दिलं, कोथिंबीर वगैरे पण सगळं होतं. आणि चुलीवरचं असं खायला पण छान वाटतं ना.
केलं होतं पाण्याचं यायला मग
तसं मला आवडतो म्हणा भाताचा प्रकार, कसा पण असू द्या, कुठला पण मी खाऊ शकते.
पोराभर पहिले डब्यात म्हशी.
मीठ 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 मीठ.
त्यांनाच खायचं काही करू,
तुला जेवण आहे का?
आपल्याला नाही ना खायचं, काय करायचं तरी.
रामदास काळाचे इथं जेवण आहे.
हा
तर खाऊन पिऊन झाल्याच्या नंतर ना घरी कोणीतरी पाहुणे आले होते, म्हणजे अण्णांचे मित्र वगैरे होते.
याला बघितलं मी रस्त्यावर येशीतून तिकडे जाऊन बसलो होतो.
तर मग अण्णांनी त्यांच्यासाठी बनवला होता कोरा चहा आणि तो जरा जास्तच झाला.
ऊसाचा ट्रॅक्टर मग तिथं आपलं बसलं, मग ऊस खायला बघा.
आजीला म्हणत होते पी, ती म्हणली नको आता मी आत्ताच खाल्ले, ती कामाला निघली होती ना.
ऊस तुम्ही खाताय का ऊस?
मग मला दिला, म्हणलं घे.
चंद्रावटे मी आमचा ऊस खायला काय आलं तेव्हा त्याला प कागद बांधला वरून, पावसाला काही चालायचं पाणी खाली इकडून पाणी तिकडं.
मग काय मी काय चहाला नको म्हणत असते का कुठं.
असा चार वर्ष इथं खाट होती वाटेवर, खाटवर सगळं परत पाय खाली खाली हा मग खाली येऊन उकारलं सगळा परपंच आमचा फार वाटेवर सगळा.
कोण नाही म्हणलं घरात या,
आणि तो एकूण दोन राहत होती, पण ती नाही म्हणली का घरात दे म्हणून. पावसा पावसात नाही ना उन्हाळ्यात नाही.
कोणीच नाही दोघाही बी बाया तर जाऊन दे, पण लेक सुद्धा नाही म्हणलं.
दोन तीन वर्ष खांड्याची तिथं काढली, चोरी झाल्या मग तिकडून इकडं आलो पळून. बायकोला बी आवडलं नाही तर मला नव्हतं काय वाटायचं, काय खाते म्हणलं.
तुम्ही पित होत बाई,
हा मी पित होतो आणि तू तोंडी लाईत होती.
मग मला बी वाटायला लागलं. मग याच्यातला हे लाव ग शे,
चालली कामाला आई आता.
मग खुरपाय जाते.
संध्याकाळी मग दमती.
मग ती सर्दीन दुखत हात.
नाही मला लय अरे रात्री लय जाचले आणि झालतं अगं. तिथं गबाळ उभ्या उभ्या होत.
मी उभं उभं राहून वा.
आता भुईमुगाला काय होय, भुईमुगाचे एवढं ना गाबा झाले का?
हा, भीमुख उभ्या भीमुखच होत तिने सारं एवढं एवढं वाटेवानी. ते खुरपून झाल्यावर काँग्रेस होता मरणाचा, त्याच्यात आव सुद्धा चाललं नसतं. लोक म्हणते ना आता ही अशी दारची का यांना सांभाळलं आणि यांना वावर घेतलं. मग म्हातारं म्हणलं, अं, मामा म्हणला, मग मामा
इकडे या, इकडे या, कोण आहे रे?
म्हणला हे हे करू, अं, याला देऊ आपल्या बाईला तिथली तिथं.
अरे कोण आहे, ओळखून आहे दादा लांबून.
आणि मग ते वावर मला दिले आणि तो वावर दिले तर यांच्या कुठं रुपडी नव्हती.
हा
हाय, मग ते माझ्या बापाने दिले तेव्हा ते चिकट होता, पैसा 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 करून ठेवला आणि मग
तो बा
सावकार होता.
दिलं.
हा तो बाप चिकट होता माहिती, त्याला शहराचा चिक चोळला होता.
आणि मग ते हा, आणि मग त्याने निम अर्ध पैसे माझ्या बापाने दिलं. तुमच्या यांच्या काय होतं मुंबईला तरी हे नाही हिंडायचं.
पैसे नव्हतं मग काय होतं?
हा, पैसे होतं यांच्याक. अ, काय शेज मामा,
होतं पण काय लावलं त्यांनी.
<laughs> यांना लई एकच उद्योग राहता सचिन ना.
तू थांबलाय तर थांबलाय तिथं देव. हम्म.
हा हा, जाते ह्याला एक हिडिओ काढायचं ते बडबड करून.
वावराच्या वाव वावराच्या टायमाला माहिती होते पैसे, तेव्हा नव्हतं बायांच्या नावावर.
<laughs>
म्हणजे ते येडू काढायचा पैसे होते, दहा रुपयाला आणि असं
हा,
हा मग मग
झालं आणि तसं झालं.
मोकार हिंडलं हे काय यांना काय कळत सुद्धा नव्हतं मोकार.
बरी तू मग माय माग लागली.
हा, तुमच्या माग लागायला लाग
हा तेच बघून तेच बघून माग लागली काय फुकट नाही लागली.
लई. हा, माग लागायला लाग नव्हतं.
कपडे इस्त्रीची बूट पायात
हा
आणि मग म्हातारी वाळली खुशाल. नाही तर काळाच्या मुळात कोण म्हणायची कशी काय कशी काय हा सांभाळायचा रे, सगळी डागेच्या बाटली म्हणायची याला काय आवरती.
हा, आवराय पण ते माणूस राहत तसं चांगलं.
पण एक येस ठोकली ना एकच, तर परत काय गायनी वळवळ सुद्धा नाही केली.
मान मर्यादा होती पहिल्या काळात, आता नाही राहिल्या.
तुला तर तुला लई मर्यादा होती.
हे धर का ते सोड, ते सोड का हे धर, हे धर का ते सोड, आता असा काळ निघलाय.
तेच मग
पहिल्या बाया मै मर मर्जीबाज होत्या.
आख्या डोक्याला ते कोलाटली म्हणे चाप चौकून कानापर्यंत.
जाऊ का मग आता खुरपाय राहायची.
इथं बोर असं दोन बोर शिंगाड आणि डोक्याला ते ते कायची किनार, लुगड्याची किनार येणीला.
हा
आता अशी तर बायको होती बाई.
पहिल्या काळाचे फोटो पाहिजे होते नाही का?
हा
हा, पहिला काळ तसाच होता, असा
हम्म. मजा आली असती.
बघ जा तू उभा उभं राहिलं जा.
नव्हता इतका हुलकावना.
पण आता नाही राहिलं तेव्हा तो फोटो बिटो काय.
हा काय आहे तवाच?
तेव्हा कायचं फोटून कायचं चोट, तेव्हा कोण कुठं होतं व्हिडिओवाला आणि काय शिकवायला कॅमेरेवाला.
हा ना, काय असं काय. हम्म.
हा ना, तवा नव्हतंच काही.
तेव्हा डा- मा- मांडा मांडव डावळ्याला मांडव लिंबाचा पाला, आंब्याचा पाला
आणि ढेकळात वराडा, अशी ढेकळं हाणायची अंधार होता ना बाई, ढेकळं हाणायची ढेकळ, टेंबा लावून लग्न.
आणि ढेकळात वराड. हा टेंबा लावून लग्न लागत होत.
जाऊ का आता मग?
<laughs> जा जा,
काय करते बाय?
जा पण संध्याकाळी नको येऊ माग परत, तिकडेच
Bye bye,
<laughs>
राहतोय बापाची इथे. नाही तर बा ते डॉक्टर घे आणि जा दाड्या डोक्या कर लोकांच्या.
साळत जायचे मला, साळत दप्तर चालले.
tata, bye bye.
Bye bye, Tata, या पुन्हा भेटू.
हम्म. जावा.
आता बाई गेली तरी लवकर ये परत, नाही तर बसशील तिकडच.
हम्म. हा हा, नाही होली. तर वाजले असतील दहा ह्या टायमाला. मग आई गेली कामाला, दहा वाजता ती जाती. त्यानंतर मग ही तिथं झाडाची पपई होती.
आपण खाऊ. हम्म.
अण्णा म्हणले चला आपण खाऊ, गुरुवार होता आज, त्यांना पण उपवास होतं.
कडक आहे अजून खेळा काय माहिती किती दिवस. चांगली नाही पिकली.
लई पिकल्यावर म्हणतात लई हे दिली.
म्हटलं चला मग खाऊया. प पपई थोडी कच्ची कच्चीच होती पण छान लागत होती.
नाही का चिकणी होती.
अर्धी पपई आम्ही दोघांनी खाल्ली, म्हणजे अर्धीच्यापेक्षा थोडीशी कमी मी एकटीनेच खाल्ली असेल.
हम्म.
आणि घरची ताज्या पपया मला जास्त करून आवडतात, असं दुकानातल्या मार्केटमधल्या नाही.
मला तर लयच पिकलेलं आवडतं.
मला पेरू मार्केटमधले नाही आवडती, पपया मार्केटमधल्या नाही आवडती. असे काही ठराविक फळं आहेत जे मला ताजे ताजे आणि घरचे, चिक्कू पण घरचेच आवडतात. त्यानंतर खाल्लं पिल्लं आणि म्हणलं आता चला हो आपापल्या घरी, नाही का लय बिल झालं. इथं अण्णांना बाय करत होते आणि तो तिथं मागं बसलेले तर अण्णा. म्हणलं भेटूया आता परत पुढच्या व्लॉगमध्ये, येते परत. तर बाय बाय तुम्हा सगळ्यांना पण, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.